राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. कल्याणच्या जागेवरती काल devendrafadnavis यांनी श्रीकांत शिंदे यांची वर्णी जरी लावली असली तरी भाजपच्या मंत्र्यांनी किंवा भाजपच्या नेत्यांनी शिवसेनेच्या उमेदवाराची घोषणा करणं हे थोडं कुठेतरी न पटण्यासारखी गोष्ट आहे. कारण एकनाथ शिंदे हे स्वतः त्यांचे वडील आहेत, शिवसेनेचे अध्यक्ष आहेत, म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे. आणि त्याच्यानंतर देखील भाजपकडून devendrafadnavis जर एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांची कल्याण मतदारसंघामध्ये जर नाव घोषित करत असेल तर 100% शिंदे यांचं नुकसान होणार आहे का किंवा ह्याच्यातून काय गोष्टी घडणार आहेत ते आपण बघूया. आणि दुसरी गोष्ट, असे कुठले मतदारसंघ आहेत ज्या मतदारसंघाच्या वादावरनं एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये वितुष्ट येऊ शकतं येणाऱ्या काळामध्ये, कारण तसं वातावरण तयार झालेलं आहे किंवा तशा घडामोडी आतमधल्या आतमध्ये घडत आहेत, ते आपण बघूया. तर मित्रांनो, काल उशिरा devendrafadnavis यांनी श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी घोषित केली. ऑलरेडी इथं कल्याणमध्ये ठाकरे गटाकडनं वैशाली दरेकर यांची उमेदवारी घोषित केली होती. वैशाली दरेकर म्हणजे मनसेकडून 2009 साली निवडणूक त्यांनी लढवली होती, तुम्हाला मी सांगितलं असेल. आणि नंतर 2010च्या नंतर ते शिवसेनेमध्ये पुन्हा गेले, म्हणजे ते पहिल्या शिवसेनेच्याच होत्या. तर माझं असं म्हणणं होतं की मी आपण याच्या आधी पण एक दोन वेळा व्हिडिओ बनवला होता की कल्याणमध्ये केदार दिघे आणि आपले सुषमा अंधारे किंवा आदित्य ठाकरे ह्या तिघा जणांपैकी कोणतरी तर रिंगणात उतरून ही लढाई एकदम हाय व्होल्टेज करू शकतात. परंतु ह्या तिघांची उमेदवारी न देता वैशाली दरेकर यांची उमेदवारी देऊन थोडंफार महाविकास आघाडीने कल्याणची जागा जवळपास सोडल्याचं निश्चित झालं असं लोकांमध्ये बोललं जातंय. आणि त्याच्यानंतर कल्याणची जागा ही बरेच दिवस झालं हे श्रीकांत शिंदेना मिळणार की नाही मिळणार, कारण इथून भाजप अतिशय इंटरेस्टेड होतं आणि आक्रमक होतं की आम्हाला कल्याणची जागा ही मिळाली पाहिजे. पण अचानक devendrafadnavis यांनी श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी घोषित केली. आता विषय असा आहे की श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी भाजपने घोषित केली तर ह्या बदल्यामध्ये एकनाथ शिंदे यांना कॉम्प्रोमाइज काय करावं लागणार आहे? कारण राजकारणामध्ये बघा, एखादी गोष्ट आपल्याला मिळते किंवा एखादी गोष्ट आपल्याला द्यावी लागते ना, त्यावेळेला कॉम्प्रोमाइज करावं लागतं. इथं काय असं फ्रीमध्ये भेटत नाही किंवा मित्र आहे म्हणून असं दिलं जात नाही काय. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की काल आपण बघितलं असेल की एकनाथ शिंदे यांच्या वर्ष बंगल्यावरती शिवसेनेचे जेवढे काही आमदार असतील, नेते असतील, ह्यांची सगळ्यांची बैठक पार पडली. आणि ह्या बैठकीमध्ये शिवसेने गटाचे आमदार अतिशय आक्रमकपणे बोलताना दिसत होते आपल्याला की आम्हाला त्यांनी कुठकुठल्या मतदारसंघामध्ये आपला दावा ठोकलाय आणि हे मतदारसंघ आम्हाला मिळालेच पाहिजेत असं त्यांची आक्रमकपणे भूमिका आहे. ती पहिलं बघून घेऊया आपण. मुळात ठाणे, कल्याण, आपली नाशिकची जागा असेल, छत्रपती संभाजीनगरची जागा असेल, पालघर असेल आणि कोकणामध्ये आपली असेल सिंधुदुर्ग, रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा असेल, ह्या ज्या जागा आहेत ना, ह्या जागा आक्रमकपणे आम्हाला ह्या जागा पाहिजेतच असं एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, आता ह्या जागा त्यांना मिळतील का? कारण कल्याण तर दिलेली आहे. आता कल्याणमध्ये बघा भाजपचे किती आमदार आहेत, जवळजवळ 2 गणपत गायकवाड, आता पाठीमागे गोळीबार प्रकरण झालं, महेश गायकवाडांवरती गोळीबार केला, ते आमदार देखील भाजपचे आहेत. डोंबिवलीमधून आपले चव्हाण, रवींद्र चव्हाण आहेत, PWD minister आहेत ते सुद्धा भाजपचे आमदार आहेत आणि उल्हासनगरचे आहेत ते देखील भाजपचेच आहेत. म्हणजे बऱ्याच प्रकारे आणि मुंब्र्याचं वगैरे बघितलं तर राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड हे आमदार आहेत. आणि आता फक्त मला वाटतंय की उल्हासनगरचे आमदार हे शिवसेना गटाचे आहेत फक्त, मग जास्त भाजपची इथं ताकद आहे. आणि आता काल परवा दिवशीच, काल रात्रीच गणपत गायकवाड यांच्या कार्यालयामध्ये सर्व भाजप कार्यकर्त्यांची बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये कल्याणची जागा ही फक्त भाजपला सोडावी आणि आम्ही श्रीकांत शिंदे यांना जर पदवी दिली, तिकीट दिले तर आम्ही श्रीकांत शिंदे यांचं काम करणार नाही असं त्यांनी जाहीरपणे भूमिका घेतल्यानंतर लगेच 1-2 तासामध्ये devendrafadnavis यांनी श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर करून टाकली. आता राहिला विषय जे आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं की जसं ठाणे असेल, नाशिक असेल, कल्याण असेल, छत्रपती संभाजीनगर, पालघर आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग ह्या जागा कोणाला भेटतील. ऑलरेडी रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे यांनी प्रचार सुरू केलेला आहे आणि या ते सर्वेचं वगैरे नाव काढून तिथून राणेंना निवडून आणायचा त्यांचा विचार सुरू आहे. म्हणजे ती जागा थोडक्यात सुटलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा धक्का बसणार आहे नाशिकमध्ये देखील भाजप आग्रही आहे, पण तिथून आता छगन भुजबळांचं देखील नाव चर्चेत येतं की ते जागा राष्ट्रवादीला देईल, अजित पवार गटाला देण्यात येईल आणि तिथून छगन भुजबळ हे निवडून येतील. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील तशाच प्रकारची परिस्थिती आहे. पालघरमध्ये देखील पाठीमागे राजेंद्र गावित हे खासदार होते, परंतु आता त्यांनाच तिकीट मिळते की काय तिथली जागेवरती अजून वाद म्हणजे मिटलेला नाहीये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ठाण्याची आता कल्याण एक श्रीकांत शिंदे यांना दिलं, पण त्या बदल्यात एकनाथ शिंदे यांना ठाणे गमवावं लागतंय का हे देखील आता बोललं जातंय. का माहिती आहे का? कारण श्रीकांत शिंदे यांचं ठाण्यामधून जरी ते विद्यमान खासदार असले तरी ठाण्यामध्ये या वेळेला कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे जरी विद्यमान खासदार असले तरी कल्याणमधून या वेळेला भाजपकडून आपली भूमिका जाहीर झाली होती कार्यकर्त्यांची वगैरे की कल्याणची जागा ही भाजपला मिळाली पाहिजे आणि भाजपने इथं चांगल्या प्रमाणात काम केलेलं आहे. असं असताना देखील कल्याणची जागा परत एकदा शिंदे यांच्या गळ्यात टाकली, श्रीकांत शिंदे यांच्या गळ्यात, आणि त्या बदल्यात असं बोललं जातं की ठाण्याची जागा ही भाजप आपल्या बाजूनी घेण्यामध्ये 100% यशस्वी होताना दिसतोय. आता ठाण्याचं कसं आहे माहिती आहे का, ठाण्यामध्ये राजन विचारे हे एक नंबर उद्धव ठाकरे गटाचे खासदार होते, विद्यमान खासदार होते, त्यांनाच परत तिकीट देखील जाहीर झालेले आहे. आता विद्यमान राजन विचारे यांच्या विरोधामध्ये प्रताप सरनाईक यांचं नाव चर्चेत होतं शिंदे गटाकडून, पण भाजपचा असा अंतर्गत सर्वे सांगतोय किंवा भाजपच्या नेत्यांचं मत आहे की सर्वेमध्ये प्रताप सरनाईक यांना निवडून येण्याची चिन्ह जरा कमी आहेत. आता बघा, विद्यमान खासदार आहेत राजन विचारे, ते काय आत्तापासून नाही आहेत. 2009च्या वेळेची एक गोष्ट सोडली तर ते 1996 पासूनचे कल्याणमध्ये आपल्या ठाण्यामध्ये शिवसेनेचा खासदार आहे. त्यामुळे आत्ता चेंजेस काय होतील त्याची गॅरंटी सांगता येणार नाही. त्यामुळे भाजपचं असं मत आहे की ठाण्याची जागा ही आमच्याकडे मिळाली पाहिजे. आता सगळ्यात मोठा ट्विस्ट इथे, जर ठाण्याची जागा ही भाजपकडे गेली समजून घ्या, ठाण्याची जागा जर भाजपकडून गेली तर एकनाथ शिंदे यांच्या वर्चस्वावर किंवा अस्तित्वावरच प्रश्न निर्माण होईल. तुम्हाला कसं सांगतो ते, ठाणेमध्ये म्हणजे एकनाथ शिंदे यांचं घर, ठाण्यामध्ये ठाणे महानगरपालिकेमधले 90% 95% जे नगरसेवक आहेत हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले ज्यावेळेला त्यांनी बंड केला होता. आणि त्याच्यामुळं ठाण्यात म्हणजे आपण असं बोलतो ना की आमचं होम ग्राउंड आहे, होम ग्राउंडवरती जे अधिकार किंवा होम ग्राउंडवरचे पूर्णपणे पॉवर जर दुसऱ्या पक्षाकडे जात असेल किंवा एखाद्या मित्रपक्ष जरी असला तरी दुसऱ्या व्यक्तीकडे जात असेल तरी पण आपली जागा किंवा आपली ताकद कुठेतरी कमी होताना इथं दिसू शकते तुम्हाला. आणि जर ठाण्याची जर जागा भाजपकडे गेली तर 100% पक्षामध्ये किंवा उद्धव ठाकरे गट 100% ह्या गोष्टीचा फायदा घेऊ शकतो येणाऱ्या राजकारणाच्या प्रचारामध्ये की एकनाथ शिंदे स्वतःचा होम ग्राउंड नाही सांभाळू शकत किंवा एकनाथ शिंदे स्वतः जिथे राहतात तो मतदारसंघ सांभाळू शकत नाहीत, ते तुम्हाला आणि आम्हाला काय सांभाळू शकतात. अशा प्रकारचे येणाऱ्या काळामध्ये उद्धव ठाकरे गटाकडून किंवा महाविकास आघाडीकडनं प्रचार देखील अशा प्रकारचा होऊ शकतो. राहिला विषय आता नाशिकचा. नाशिकमध्ये देखील hemantgodse यांची जी उमेदवारी श्रीकांत शिंदे यांनी जाहीर केलेली पाठीमागच्या वेळेला, त्याला भाजपकडून विरोध झाला. त्याच्यानंतर आपलं हे असतील छगन भुजबळ असतील राष्ट्रवादीकडनं, ते देखील इंटरेस्टेड इच्छुक झाले. आधी बोलले की मला इच्छुक नाही आहे मी, त्याच्यानंतर बोलले की जर पक्षाकडून मला आदेश आला तर मी डेफिनेटली लढेल. तर जे एकंदरीत असं आहे की नाशिकची जागा सुटलेली आहे, ठाण्याची जागा सुटलेली आहे आणि ठाण्याच्या सुटलेल्या जागेमध्ये कल्याणची जागा त्यांना दिलेली एक जागा. आता कल्याणमध्ये वैशाली दरेकर आणि श्रीकांत शिंदे यांची जरी लढत असली तर इथं खरी लढत वैशाली दरेकर यांच्यासोबत नाही आहे, कारण वैशाली दरेकर श्रीकांत शिंदे यांच्यासमोर एवढं तुल्यबळ मतदार म्हणजे पाठबळ नसलेलं उमेदवार आहे असं आपण म्हणू शकतो. कारण जर एकदा एखादा मोठा उमेदवार असता, आदित्य ठाकरे असते किंवा केदार दिघे किंवा सुषमा अंधारे असे म्हणजे बाहेर ब्रँड जर असते तर ते एक वेगळी लढत झाली असते. पण इकडे एक असं आपण म्हणू शकतो की चांगले उमेदवार आहेत वैशाली दरेकर देखील, पण या ठिकाणी वैशाली दरेकर आणि श्रीकांत शिंदे यांची लढतच नाही आहे. या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांनी भाजपचे स्थानिक पदाधिकारी यांची लढाई आहे. इथं गणपत गायकवाड आणि श्रीकांत शिंदे यांचा विरोध खूप वर्षापासून आहे आणि ते महेश गायकवाडांवरती जो गोळीबार झाला तो भले तो वैयक्तिक बोललं जात असलं तरी शेवटी राजकारणाचा त्याला थोडं कुठेतरी वास होता आणि त्या गोष्टीतूनच ती हे झालेलं आहे. आणि त्याच्यामध्येच आता काल गणपत गायकवाड यांच्या कार्यालयामध्ये बोलून देखील दाखवलं की आम्ही श्रीकांत शिंदे यांचा प्रचार करणार नाही. आता विषय मग असा आहे की इथं आगरी कोळी लोकांचा जास्त जन म्हणजे मतं भरपूर आहेत आणि जर इथं गणपत गायकवाड यांच्या पत्नी जर सुलभा गायकवाड जर उभा राहिल्या तर विषय होऊ शकतो की अपक्ष म्हणून उभ्या राहिल्या तर श्रीकांत शिंदे यांची मतं जाऊ शकतात. पण आता नक्की भाजप त्यांना जर शांत करण्यामध्ये यशस्वी झालं तर इथं श्रीकांत शिंदे यांचा रस्ता मोकळा होताना आपल्याला दिसेल. परंतु श्रीकांत शिंदे यांच्यामुळे ठाण्याची जागा नक्की एकनाथ शिंदे यांना गमवावी लागेल असं बोललं जातं. त्यामध्ये तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय, तुम्हाला काय वाटतं की खरंच एकनाथ शिंदे यांची ठाण्याची जागा ही भाजपकडून मिळवू शकते का भाजप, आणि ते कल्याणच्या बदल्यामध्ये ठाणा त्यांना मिळेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.